ताथवडे गावाच्या कुस्तीचा आखाडा हा पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. यंदा या आखाड्यात पहिल्यांदाच इराणचा पहलवान कुस्ती खेळणार आहे. दरवर्षी ताथवडे गावातील ग्रामदैवत महातोबा हनुमान देवाच्या उत्सवानिमित्त आयोजित 3 दिवसीय जत्रेनिमित्त हा कुस्तीचा आखाडा भरवला जातो. यात महिलांच्या कुस्तीचा देखील समावेश असतो. 12 एप्रिलला आयोजित या उत्सवाला संपूर्ण महाराष्ट्रातून नागरिक हजेरी लावतात. पहिल्या दिवशी ग्रामदेवताची बगाड पद्धतीने भव्य मिरवणूक काढली जाते. दुसऱ्या दिवशी मनोरंजनासाठी लोकनृत्यांचे आयोजन केले जातं, तर तिसऱ्या दिवशी कुस्तीची भव्य स्पर्धा भरवल्या जाते. या संपूर्ण यात्रेबद्दल माहिती दिली ती गावातील उत्सव कमिटीने.
कुस्ती हा पारंपरिक महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ आहे. त्या खेळासाठी आता महाराष्ट्रातले सगळे महाराष्ट्र केसरी, 3 महाराष्ट्र केसरी आहे, 2 उपमहाराष्ट्र केसरी आहे, 2 हिंद केसरी आहे, एक आंतरराष्ट्रीय इराणचा पैलवान आहे ज्यांनी आशियाड कुस्ती स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल घेतलेलं आहे. अशा कुस्त्या आपण नेमलेल्या आहे. आणि महिलांच्या आकर्षण कुस्त्यांचं म्हणून महिलांच्या 3 कुस्त्या घेतलेल्या आहेत. त्यात महाराष्ट्र चॅम्पियन अशा दोन मुलींच्या कुस्त्या आहेत. गावच्यासुद्धा महिला आहेत. 51 25 लाखाचं बक्षीस आपण सर्व कुस्त्यांना ठेवलेलं आहे आणि पंचांचा निर्णय हा अंतिम राहील आणि गावकीचं ताथवडे गावकीचं सहकार्य राहिलेलं आहे. कुस्तीप्रेमींना हे आवाहन करतो की सगळ्यांनी कुस्ती पाहायला या, कारण ह्या कुस्त्या म्हणजे आपण महाराष्ट्रात ज्या जोडल्या गेल्या नाही त्या आपण ताथवडे गावात घेतलेल्या आहे. आणि गेल्या वर्षीप्रमाणेच ह्या वर्षीसुद्धा कमीत कमी 4 ते 5 महाराष्ट्र केसरी आपल्या ताथवडे गावात खेळणार आहेत, हिंद केसरी खेळणार आहेत. त्यामुळं पंचक्रोशीतले सर्व काय कुस्ती शौकीन असतील ते आवर्जून हजेरी लावतात ताथवड्याच्या यात्रेला.
पारंपरिक रूढी परंपरानुसार यावर्षी ताथवडे गाव उत्सव कमिटीच्या वतीने ताथवडे गावचे ग्रामदैवत म्हातोबा हनुमान देवाच्या उत्सवानिमित्त 12/4/2025 ते 14/4/2025 या दरम्यान विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. दिनांक 12/4/2025 रोजी पारंपरिक जे बगाड्याचं प्रस्थान होतं ते सायंकाळी 5 वाजता बगाड्याचं प्रस्थान ताथवडे गाव म्हातोबा मंदिर ते काळा खडक आणि काळा खडक ते म्हातोबा मंदिर परिसर या ठिकाणी होणार आहे. दिनांक 13/4/2025 रोजी सांस्कृतिक कार्यक्रम राधा पाटील मुंबईकर यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार असून तो सायंकाळी 7 ते 10 या वेळात होणार आहे. दिनांक 14/4/2025 रोजी महाराष्ट्राच्या कुस्तीप्रेमींसाठी या ठिकाणी कुस्तीचा आखाडा भरवण्यात आलेला आहे. त्या कुस्तीच्या आखाड्यात अनेक मल्ल जे महाराष्ट्र केसरी होऊन गेलेले आहेत, उपमहाराष्ट्र केसरी झालेले आहेत, असे अनेक जण या कुस्ती आखाड्यात सहभागी होणार आहेत. गावकीच्या वतीने त्यांना इनाम ठेवलेले आहेत. ताथवडेगाव उत्सव कमिटीच्या वतीने त्यांना इनाम ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येकाने कोणाच्या स्मरणार्थ किंवा वैयक्तिक रेषा असे वेगवेगळ्या प्रकारचे बक्षिसं ठेवलेले आहेत. आम्हाला या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शन NIS कुस्ती संकुल यांच्यातर्फे प्रमुख मार्गदर्शन होणार आहे. त्याच्यामध्ये काही अटी व शर्ती ठेवलेल्या आहेत. कुस्ती आखाड्यामध्ये पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय मानला जाईल आणि या पंचक्रोशीत ताथवडे गाव कुस्तीचा आखाडा हा सर्वात मोठा आखाडा मानला जातो. असं हे पूर्ण जत्रेचं स्वरूप राहणार आहे. स्थानिक नागरिकांना आम्ही एवढंच आवाहन करणार आहोत की ज्याप्रमाणे कोणी या ठिकाणी दंगा मस्ती किंवा ज्या ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण होईल असं कोणतेही कृत्य करू नये. ताथवडेगाव उत्सव कमिटीला ज्याप्रमाणे सर्वजण सहकार्य करतात, याही वर्षी सर्वांनी सहकार्य करावं व इथून पुढेही करत राहावं. आकर्षण कुस्तीचा आखाडा आहे, ज्यामध्ये अनेक मोठमोठे मल्ल सहभागी होणार आहेत. मी मगाशी सांगितलं की महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी अशा अनेक कुस्तीचं संपूर्ण नियोजन हे ताथवडे कुस्ती कमिटी, आमचे बंधू देवेंद्र पवार यांनी या ठिकाणी उत्तम प्रकारे केलेलं आहे. प्रमुख उपस्थिती कधी कोणाची नसती, सर्वसामान्य नागरिक हीच प्रमुख उपस्थिती असते.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.